काही लोकांचा गैरसमज दूर करायची खूप जास्त गरज असते. वटपौर्णिमेच्या दिवशी मी उपवासाचं बनवताना व्हिडिओ टाकला होता. त्याच्यामध्ये मला खूप जणांनी कमेंट केली की तू जिरं टाकलं तर तुझा उपवास नाही झाला, तू तिखट टाकलं तर तुझा उपवास मोडला. पण तसं नसतं. तुमच्या घरी पूर्वापार चालत आलेल्या ज्या पद्धती असतात त्या तुम्ही आत्मसात करता. काही ठिकाणी मी बघितलं आहे की कोथिंबीर, कढीपत्ता, टोमॅटोसुद्धा उपवासाला चालतो, म्हणून काय त्यांचा उपवास मोडतो का? तसं नाही. तुम्ही जसं बनवाल तसं उपवासाची पद्धत असते. सो काही लोकांना स्वतःच्या पद्धती म्हणजे स्टँडर्ड वाटतं, म्हणून ते येऊन कमेंट करतात रीलवर. आज श्रावणातला दुसरा सोमवार. आजची शिवमूठ होती तिळाची. सो सकाळी आंघोळ वगैरे करून झाल्यावर सगळं आवरल्यावर मी पहिले शिवमूठ वाहून घेतली, देवाला नमस्कार केला आणि त्यानंतर आमचा डबा बनवायला घेतला. ते म्हणजे फराळाचं बनवायला घेतलं. साबुदाणा बनवला. आज मी तिखट नव्हतं टाकलं, फक्त मिरची टाकली होती. त्यानंतर साबुदाणा वगैरे बनवून झाल्यावर दोघांनी बसून फराळ केला. डबे वगैरे बनवून मग आम्ही ऑफिससाठी निघालो. तुमच्या घरी पण उपवासाचं बनवायच्या वेगवेगळ्या पद्धती असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि माझं म्हणणं तुम्हाला पटलं का हे पण सांगा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.